कर्जत जिल्हा परिषद बीड मतदारसंघातून शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांचे बंधू मनोहर थोरवे यांची नुकतीच झालेल्या आढावा बैठकीत उमेदवार म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. बीड मतदारसंघात जे जे प्रश्न रखडलेले आहेत ते सोडवण्यासाठी आपण काम करणार असून केवळ विकास हाच आपला प्रचाराचा अजेंडा असल्याचं मनोहर थोरवे यांनी सांगितलं आहे. पहा रोखठोक मनोहर थोरवे. कर्जत जिल्हा परिषदच्या सर्वाधिक लक्ष लागलेल्या बीड मतदारसंघावर मी आता आहे. या मतदारसंघातून शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार मनोहर थोरवे आहेत. या मतदारसंघात राष्ट्रवादीची विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहे. आत्ता हा बालेकिल्ला शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोघांतरी असला तरी शिवसेनेचे उमेदवार तगडे आहेत. या मतदारसंघामध्ये असे अनेक प्रश्न आहेत की ते अजूनपर्यंत सुटले नाहीत. आपल्यासोबत इच्छुक उमेदवार आहेत मनोहर थोरवे. नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया हा मतदारसंघ नेमका त्यांच्यासाठी कसा आहे आणि त्यांच्या ह्या मतदारसंघाच्या ग्रामीण विकासाच्या नेमका काय कल्पना आहेत त्या समजून घेऊया.
नमस्कार. आढावा बैठकमध्ये माझ्या पक्षाच्या वतीने शिवसेनेचा उपसभापती पद पंचायत समिती गौरकामत वार्डातून मला सर्वाधिक मताधिक्याने जनतेने निवडून दिलं आणि आत्ता जो माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे पक्षाने, त्याचं 100% हित करेल. कारण का तर जो वासरे खोंडा म्हणून सर्व आमच्या बीड जिल्हा परिषद नव्याने जो बीड जिल्हा परिषद वार्ड झालेला आहे त्याच्यामध्ये वासरे खोंडा नावाने प्रसिद्ध असलेला जो खोंडा आहे त्याच्या विकासासाठी बऱ्याचशा लोकांनी निवडून येऊन वल्गना केल्या, परंतु आमच्याकडे एक त्या वार्डची एक परंपरा होती, निवडून यायचं आणि कोणी त्या वार्डकडे बघायचंच नाही. परंतु ती मनोहर थोरवे या रूपाने मी ती अशी परंपरा मोडीत काढलेली आहे की नुसतं सुखादुःखात जाणं म्हणजे सर्वस्वी हे नाही आहे, परंतु लोकांच्या अडीअडचणी सोडून घेत नाही. माझ्या वार्डमध्ये आदिवासी विभाग जास्त असल्यामुळे तर त्या आदिवासीचा विकास कसा व्हावा, त्या आदिवासींना शबरी योजनेच्या माध्यमातून, पेन प्रकल्पातून आदिवासींना घरकुलं कशी मिळावी, आदिवासींना पाण्याच्या योजना कशा मिळाव्या. अन्यथा बीड जिल्हा परिषदेमध्ये बीड गाव एक मोठं गाव आहे आणि त्या गावाची सर्वात मोठी समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे आणि ती सोडवण्याचं 100% प्रयत्न करणार आहे. आणि त्या एरियाला लागून जे असणारे रस्ते आहेत त्या रस्त्यांची एवढी दुर्दशा आहे. मुकवे म्हणून गाव आहे, बीडपासून मुकव्याला जाणारा जो रस्ता आहे अतिशय अवस्था खराब आहे. परंतु एक ग्वाही देतो जनतेसाठी की ह्या मतदारसंघातून निवडून आल्यानंतर कुठल्याही पक्षाची वरती जिल्ह्याला सत्ता जरी असली तरी पहिलं प्रामुख्याने काम त्या रस्त्याचं करेल अशी मी ग्वाही देतो जनतेला.
विकासाची कामं आपल्या माध्यमातून होणार आहेत. ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा एक इच्छुक जे उमेदवार आहेत, तगडी ही अशी एक निवडणूक आहे, कसं आपण बघता नेमकं कशी आपली लढत होईल?
जनतेचं लक्ष असं आहे की समोर धनशक्ती आहे, धनशक्तीच्या विरोधात शिवशक्ती ही लढणार आहे आणि शिवशक्तीचाच विजय होणार आहे. कारण का तर काही 5 वर्षामध्ये 2012ला पंचायत समितीला निवडून गेल्यामुळे जनतेच्या काळजापर्यंत पोहोचणारा नेता म्हणून एक प्रसिद्धी मिळवलेला एक शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून प्रामुख्याने सर्वांचं काम करेल अशी सर्वांना मी ग्वाही देतो.
शिवसेनेचे सगळेच कार्यकर्ते मनोमिलनाने एकत्र आलेत का आणि नेमकं कसं काम सुरू आहे?
कुठल्याही प्रकारचं कार्यकर्त्यांमध्ये मतभेद नाही आहेत. तालुक्यामध्ये सर्व जे नेते आहेत आमचे, आता कोर कमिटी आहे आणि आमचे जे नेते आहेत त्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणेच पालन करून सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, सर्व शाखा प्रमुख, सर्व विभाग प्रमुख एक मताने एक जीवाने तालुक्यामध्ये लढणार आहे.
शुभेच्छा. हे होते मनोहर थोरवे यांनी सांगितलं की इथल्या आदिवासींचे प्रश्न असतील, ग्रामीण रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, हे सगळे प्रश्न मी उद्याच्या काळात निवडून आलो नक्की सोडेल. सत्ता कोणाची येवो, प्रश्न मात्र शिवसेना नक्की सोडवणार.